धुळे शहरात विविध आजारावरील अत्यावश्यक असणाऱ्या क्ष किरण तंत्रज्ञानावर आधारित सर्व चाचण्या व चिकित्सा करण्यासाठी मोफत डायग्नोस्टिक या अत्याधुनिक पद्धतीच्या डायग्नोस्टिक केंद्राचा शुभारंभ रोकडे हनुमान मंदिर येथील संत महाराज वैष्णवदासजी यांच्या हस्ते शुभारंभ सोहळा संपन्न झाला. आज दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी सायंकाळी सहा वाजता समर्थ अपार्टमेंट, माहेर हॉस्पिटलच्या बाजूला, दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे येथे ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर धीरज गणेश गिरी, M B B S M D व डॉक्टर सो साक्षी धीरज गिरी यांच्या कुशल व्यवस्थापन अंतर्गत सदर डायग्नोस्टिक सेंटर सुरू करण्यात आले आहे. यात sonography, colour Doppler, X ray, two D echo इत्यादी वैद्यकीय सुविधा अत्याधुनिक पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. या शुभारंभ सोहळ्यास उपस्थिती द्यावी अशी विनंती माजी आयुक्त श्री गणेश गिरी व सो रमादेवी गिरी, डॉक्टर धीरज गिरी व डॉक्टर साक्षी गिरी, रणजित राजे भोसले, नगर रचनाकार मनोज वाघ, रवींद्र कुमार, सहाय्यक तहसीलदार तसेच अनेक मान्यवर अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने या शुभारंभाच्या वेळी उपस्थित होते.
हार्दिक स्वागत.
ओके, खूप खूप अभिनंदन तुमचं. कॉंग्रॅच्युलेशन. किती स्क्वेअर?
आज माझ्या मेकल डायग्नोस्टिक सेंटरचं धुळ्यामध्ये डॉक्टर संजय जोशी यांचं माहेर हॉस्पिटलच्या बाजूला ओला शोरूमच्या मागे उद्घाटन झालेलं आहे. माझ्या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये sonography, colour Doppler, X ray तसेच टू डी इकोची सेवा अ, आजपासून मी सर्व धुळे अ, धुळे वासियांना व तसेच धुळे ग्रामीणच्या सर्व अ, नागरिकांसाठी उपलब्ध करत आहे. तरी सर्वांनी या अ, स- वैद्यकीय चाचण्यांसाठी माझ्या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अ, येऊन त्याचा लाभ घ्यावा ही मी सर्वांना, धुळेकरवासियांना व धुळे ग्रामीण अ, तील नागरिकांना विनंती करतो. मेकल डायग्नोस्टिक सेंटरचा शुभारंभ रोकडोबा हनुमान मंदिराचे जे अ, वासुदेव बाबा आहे त्यांच्या हस्ते झाला. तसेच माझे अ, विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर योगेंद्र सचदेव सर यांच्या हस्ते झालेला आहे. अ, व आपल्याकडे जे अ, सोनोग्राफीचं मशीन आहे ते धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात हे तिसरं मशीन आहे. एवढ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचं मशीन मेकल डायग्नोस्टिक सेंटरमध्ये उपलब्ध आहे. तर त्याचा सर्व अ, नागरिकांनी अ, त्यांच्या पुढील वैद्यकीय चाचण्यांसाठी लाभ घ्यावा ही माझ्याकडून सर्वांना विनंती आहे.
बड़ी तपस्या की उन्होंने, अपने पुत्र को इतना पढ़ा लिखा कर बनाया और अपने लोगों की सेवा के लिए डॉक्टर बनाया. ये बहुत अहोभाग्य अपना धुलिया का. जनता की सेवा होगी, रोगी को दवा मिलेगी. धन्यवाद. डॉक्टर हनुमान की बहुत सेवा की गिरी साहब ने, उन्हीं के आशीर्वाद से ये सब हुआ है. और उनके परम गुरु दादाजी थे धुनी वाले, उनकी कृपा से सारा सब कुछ फलीभूत हुआ है.
आजकल
है ना, तो ऐसी फ्री सेवा करे जनता के लिए तो बहुत भाग्य है अपना. फ्री सेवा होगी, रोगी को दवा मिल जाए तो बहुत आराम होता है. आजकल बीमारियां भी बहुत है, तो इसके लिए दवा तो चाहिए.
दोन मिनिट वो.